रामदास कदमांचा पुतळा जाळला तर शिंदेंच्या आमदारांना घरी बसवू, भाजपचा गर्भित इशारा. शिवसेना नेते रामदास कदम यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात केलेल्या विधानाचा भाजपकडून पुतळा जाळत निषेध करण्यात आलाय. भाजप कार्यालयासमोर रामदास कदमांचा पुतळा जाळण्यात आला. रवींद्र चव्हाण यांचं मन मोठं आहे, त्यामुळे रामदास कदमांनी पाय धरून माफी मागावी, अन्यथा दीपक केसरकरांसह शिंदेंच्या आमदारांना घरी बसवू असा इशारा माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी दिला. सावंतवाडी येथील भाजप कार्यालयासमोर रामदास कदम यांचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महिलांनी जोडे मारत निषेध नोंदवला. यावेळी शहराध्यक्ष मोहिनी मडगावकर म्हणाल्या, जर यापुढे रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल बोललात तर खपवून घेणार नाही, चप्पलचा हार घरी पाठवू, मोर्चा काढू असा इशारा दिला. माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे म्हणाले, रामदास कदम याची अवकात नाही. रवींद्र चव्हाण यांची त्यांनी पाय धरून माफी मागावी, त्यांचं मन मोठं आहे, माफ करतील. मात्र जर भाजपचा कार्यकर्ता पेटला तर दीपक केसरकरांसह शिंदेंच्या आमदारांना घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. असेच जोपर्यंत रामदास कदम माफी मागत नाही तोवर महायुतीत शिवसेनेसोबत बसणार नाही, आगामी निवडणुका सहकार्य करणार नाही, बहिष्कार घालू असा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी इशारा दिलेला आहे. जोडे हाणून पुतळा जाळण्यात आलेला आहे आणि यावेळी भाजपचे उपाध्यक्ष संजू परब, माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे, महिला शहराध्यक्ष मोहिनी मडगावकर आदी भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही इथे त्यांचा पुतळा जाळलेला आहे, चपलाचा हार घेतलेला आहे. आमच्या भगिनींनी त्यांच्या पुतळ्याला जोडांनी मारलेलं आहे. संदीप गावडेने आता सांगितलेलं आहे की जर त्यांनी माफी मागितली नाही तर इथं शिंदे सेनेचा कुठचाही नगरपालिकेतला एक नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आमदार सोडाच, इथं कोणी निवडून येऊ शकत नाही. त्यांनी ध्यानात घ्यावं आणि साहेबांची माफी मागावी असं या ठिकाणी मी नमूद करतो.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल रामदास कदम जे बोलले आहेत ते त्यासाठी मी आमच्या महिला मोर्चातर्फे त्यांचा निषेध करत आहे. आता आम्ही पुतळा दहन केला आहे. याच्यापुढे जर त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही सर्व SINDHUDURG जिल्ह्याच्या महिला एकत्र येऊन एक मोठा मोर्चा काढू आणि त्यांचा आम्ही निषेध करू.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg, Sawantwadi.